नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बारावी परीक्षेत गोवेली महाविद्यालयात प्रथम आलेल्या कुमारी दिव्या शिसवे हिचा पत्रकार संजय कांबळे यांनी केला सत्कार. कल्याण तालुक्यातील जीवनदीप महाविद्यालयातून आपटी गावचे शेतकरी शेतमजूर असलेल्या नितला शिसवे यांची कन्या कुमारी दिव्या नितला शिसवे हिने चौऱ्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून प्रथम येण्याचा मान मिळवला. या उज्ज्वल यशाबद्दल पत्रकार संजय कांबळे यांनी तिचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन यथोचित सन्मान केला. तालुक्यातील आपटी हे गाव I P S doctor Ravindra Shisve यांच्यामुळे ओळखलं जातं. त्यांच्या उज्ज्वल यशाची परंपरा गावातील मुलं मुली पुढे चालवण्याचा प्रयत्न करत आहेत. असेच गावातील गरीब कष्टकरी शेतमजूर शेतकरी श्री नितला स्नानान शिसवे यांनी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी अहोरात्र कष्ट करून त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिले. मुलींनी देखील आई-वडिलांच्या कष्टाचे फळ दिले. मोठी मुलगी कुमारी भाविका शिसवे ही राये विभाग हायस्कूलमधून इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये पहिली आली व आत्ताच झालेल्या बारावीच्या परीक्षेत कुमारी दिव्या नितला शिसवे ही चौऱ्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून ज्ञानदीप महाविद्यालयातून पहिली येण्याचा मान मिळवला. त्यामुळे तालुक्यातील संवेदनशील पत्रकार संजय कांबळे यांनी कुमारी दिव्या शिसवे हिचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सत्कार केला व तिला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कुमारी दिव्या हिला विचारले असता आपण I P S होणार असल्याचे तिने सांगितले. याप्रसंगी तिचे वडील नितला शिसवे, अंगणवाडीच्या सौ वनिता कांबळे, हिमांशू कांबळे, अंशू कांबळे हे उपस्थित होते. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कल्याण तालुक्यातील आपटी गाव या गावाचं नाव उच्चारताच doctor Ravindra Shisve I P S यांचं नाव समोर येतं. ज्याप्रमाणे त्यांनी पूर्ण देशामध्ये आपटी गावाचं नाव उज्ज्वल केलं, त्याचप्रमाणे त्यांच्याच गावातील कुमारी दिव्या नितला शिसवे, अत्यंत गरीब कुटुंबातली शेतमजूर कष्टकरी, हे तिचे वडील आपल्याबरोबर आहेत आणि तिने गोवेली महाविद्यालयातून पहिली चौऱ्याऐंशी टक्के गुण घेऊन ती पहिली आलेली आहे. प्रथम तिचे आपल्या या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून तिचं मी अभिनंदन करतो. तिला पुढील आयुष्यासाठी किंवा शुभेच्छा देतो आणि आपण तिला विचारूया की ती या परीक्षेमध्ये तिने उज्ज्वल यश प्राप्त केलेलं आहे, तर त्या संदर्भात तिचे अनुभव काय आहेत आपण तिला विचारणार आहोत. दिव्या, पहिल्यांदा तुझं अभिनंदन. तू सांग, तुझा जे यश मिळालं त्याच्यामध्ये तू कोणाकोणाला त्याला सहभागी करू शकतेस किंवा तू काय बोलू शकतेस या संदर्भात?
सर्वप्रथम तर मी माझ्या आईवडिलांना प्राधान्य देईल की का त्यांनी मला इथपर्यंत पोहोचण्यासाठी मदत केली, सपोर्ट केला आणि माझ्या शिक्षकांनाही मी अ, देईल, शिक्षकांनाही मी माझं ध्येय देईन की त्यांनी माझ्यासाठी मला शिकवलं, चांगल्या पद्धतीने एक मार्गदर्शन केलं, त्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले, त्यामुळे मी सगळ्यांचा धन्यवाद करते.
पुढे तुला काय होण्याची इच्छा आहे?
आता मी सध्या अकॅडमी लावली आहे, तो मी पोलीस भरतीची तयारी करते.
यानंतर तिला इथंपर्यंत यशस्वीपणे वाटचाल करणारे किंवा तिला सपोर्ट करणारे तिचे वडील नितला शिसवे हे आपल्याबरोबर आहेत. त्यांना विचारूया आपण या संदर्भात त्यांनी तिला कसा कशा प्रकारे पाठिंबा दिला किंवा काय. नितला, तुझं पहिल्यांदा अभिनंदन. काय सांगशील?
धन्यवाद. सांगायचं काय झालं, मी गरीब घरातून जन्माला आलेली व्यक्ती आहे. माझी तरी कॅपॅसिटी नाही आहे, पण माझ्या मुलींचं ध्येय खूप मोठं आहे. त्यांची इच्छा आहे की आपण पुढे काहीतरी व्हावं. या आशेने मी छोटं मोठं काम करून माझ्या मुलीचं शिक्षणाचा खर्च सर्व सांभाळतो आणि तुमच्यासारख्या लोकांचा फुल खूप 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 सपोर्ट आहे मला, त्याच्यामध्ये होईल काहीतरी. आणि विशेष म्हणजे पत्रकार संजय कांबळे यांची माझी मोठी मुलगी यांनी अं, त्यावेळेस बारावीला ती पण चौऱ्याऐंशी शहाऐंशी टक्के होते ना वाटतं. त्यावेळेस पण संजय कांबळे साहेबांनी मला खूप अं, मदत केली होती आणि अशीच मदत राहावं हीच अपेक्षा संजय कांबळे साहेब.
धन्यवाद. आता आपण पाहिलं की आपण दिव्या हिच्याशी पण बात केली, त्याच्यानंतर तिचे पप्पा नितला शिसवे यांच्याशीही बात केली. अत्यंत गरीब घरातून आज ही मुलगी बारावीमध्ये गोवेली महाविद्यालयातून कल्याण तालुक्यात पहिली आलेली आहे. तिचं खरंच कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. तिला काही मदत लागली तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तसेच जे आपल्या समाजातील लोक असतील त्यांनी देखील तिला मार्गदर्शन करावं, तिला सपोर्ट करावं. आणि एक आपल्या गावातली मुलगी, आपल्या गावची कन्या, आपल्या सर्वांची एक आपटी गावातली कन्या ती कशी पुढे जाईल यासाठी आपण प्रयत्न करा करायला काय हरकत नाही. कारण आज तिचे तिच्या नावाबरोबर आपल्या कल्याण तालुक्याचे तसेच महाराष्ट्र राज्याचं आणि देशाचं देखील नाव उज्ज्वल होऊ शकतं. मी Sanjay Kamble, Kalyan, S news Maharashtra.